मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे आजचा व्हिडिओ एकदम अतिशय इंटरेस्टिंग टॉपिकवर आहे. न्यू अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तर 10वी 12वीचा जो निकाल लागणार आहे तो मे महिन्याच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आठवड्यात 10वी 12वीचा निकाल लागणार आहे, कारण की ह्यावेळेस इलेक्शनमुळे लवकर निकाल देण्याचे जाहीर केले आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. सगळ्यात पहिले पहा निकाल कसा पाहायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि निकाल SMSद्वारे कसा पाहायचा हे देखील पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर जण व्हिडिओ पाहतात, लाईक करत नाही, शेअर पण करत नाही, कमेंट पण करत नाही आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. खाली जा, लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये येत राहतील नोटिफिकेशनद्वारे. तर पहा 2024 तुम्ही आत्ताच दिलेली जी बोर्डाची पेपर आहे त्याचा निकाल कसा चेक करायचा तर मी ते सांगतो. अजून आलेला नाही, मे महिन्यात येणार आहे, पण तो कसा पाहायचा त्यापूर्वी मी कल्पना देऊन ठेवतो. या ठिकाणी पहा, सगळ्यात पहिले तुम्हाला काही स्टेप्स आहेत. या ठिकाणी पहा, निकाल पाहण्यासाठी या स्टेप्स फॉलो कराव्या लागणार आहेत. सगळ्यात पहिले अधिकृत वेबसाईट ही लिंक आहे. मी ज्यावेळेस निकाल लागणार आहे त्यावेळेस देखील व्हिडिओ बनवणार आहे, पण आधी तुम्हाला सांगून ठेवलं की काय काय लागणार आहे तुम्हाला. तर ह्या लिंकवर जायचं आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला maharashtraresult.nic.in ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, ज्यामध्ये तुम्हाला 10वी 12वीचा निकाल दिसत असेल. यानंतर होम पेजवरील म्हणजेच तुमच्यासमोर एक महाराष्ट्र SSC and HSC रिझल्टसाठी लिंकवर क्लिक करावे. तुम्ही जर 10वीला असाल तर SSC नाव असेल त्या ठिकाणी क्लिक करावे, जर 12वीला असाल तर HSC नाव असेल त्या ठिकाणी क्लिक करावे. त्यानंतर आता तुमचा सीट नंबर म्हणजे जो तुमच्या हॉल तिकीटवर आहे, जसं की C18 असं पद्धतीने जे असतं ते तो नंबर टाकायचा आहे. जन्मतारीख त्या ठिकाणी आता जन्मतारीखचा ऑप्शन काढून टाकलेला आहे, जर ह्यावेळेस आलं तर मी सांगेल. आईचं नाव महत्त्वाचं आहे, आईचं नाव कॅपिटलमध्ये टाकायचं आहे. ते टाकून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर हा तुमचा थोडं लोड घेईन आणि ज्यावेळेस तुमचा निकाल लागणार आहे त्यावेळेस ही साईड एकदम लोडवर येत असते. त्यामुळे तुम्ही निकाल 12 वाजता ज्यावेळेस लागतो त्यानंतर तुम्हाला अर्धा तासांनी पाहिला तरी चालेल किंवा त्या लगेच पाहिला तरी चालेल, पण लगेच त्या ठिकाणी साईड खूप लोडवर असते, त्यामुळे निकाल नंतर लागल्यानंतर थोडा 15-20 मिनिटांनी पहा, मी सांगतो तुम्हाला. त्यानंतर महाराष्ट्र बोर्ड 10वीचा रिझल्ट या निकाल तुमच्या स्क्रीनवर दिसेल, डायरेक्ट तुमच्या स्क्रीनवर ते तो निकाल दिसेल, त्याला डाउनलोड करा. डाउनलोडचं ऑप्शन त्या ठिकाणी असेल. मी स्क्रीन रेकॉर्डिंगने सगळं समजून सांगणार आहे. ज्यावेळेस निकाल लागणार आहे त्यावेळेस मी व्हिडिओ बनवणार आहे आणि एक निकाल तुम्हाला काढून दाखवणार आहे. ठीक आहे. त्यानंतर त्याची जी PDF आहे त्याची प्रिंटआउट घ्या. शाळेत देखील तुम्हाला निकाल मिळत असतो, पण त्याची देखील प्रिंटआउट घ्या. ठीक आहे, कारण की तुम्हाला जर एखादा फॉर्म भरायचा असेल आणि अर्जंट लागत असेल तर शाळेत यायला थोडा वेळ लागतो, तरी तुम्ही त्याची काय प्रिंटआउट घेऊ शकता. या ठिकाणी पहा.
आता पहा खाली तुम्हाला सगळ्यात पहिले जर तुमचा निकाल जर दिसत नसेल, काही अडचणी तांत्रिक अडचणी येतात किंवा मग काही तुमचं काही चुकून झालं असेल तर त्यासाठी एक नवीन ऑप्शन दिलेला आहे बोर्डाने. महाराष्ट्र बोर्डाचा निकाल SMSद्वारे देखील तुम्ही पाहू शकता. आता पहा तुमच्या मोबाईलमध्ये म्हणजेच SMSचं ॲप, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये SMS मॅसेजचं ॲप असतं, यामध्ये बोर्ड इयत्ता 10वी निकाल 2024साठी MHSSC seat क्रमांक म्हणजेच महाराष्ट्र SSC seat क्रमांक टाईप करा आणि महाराष्ट्र बोर्ड 12वीसाठी MHHSC seat क्रमांक टाईप करा. ठीक आहे, पण हा कुठं टाईप करायचा आहे तर तुम्हाला या ठिकाणी हा कोड जो दिलेला आहे 57766 या डायल करायचा आणि मेसेज करायचा आणि त्यावरती तुमचा जो सीट नंबर आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर तुमची गुणपत्रिका दिसून जाईल. लगेच तुम्हाला त्या ठिकाणी फोटो तुम्हाला ते पाठवतील किंवा तुमचे टक्के वगैरे पाठवून देतील, जेणेकरून तुम्हाला देखील तुमचे टक्के कळतील. त्यामुळे जर तुमचा निकाल जर तिकडे दिसत नसेल, तिकडे म्हणजे ऑफिशियल वेबसाईटवरती दिसत नसेल तर तुम्हाला या ठिकाणून तुम्ही निकाल पाहू शकता. तर सगळ्यात पहिले मी एक रेकॉर्डिंग देखील आणलेली आहे, म्हणजेच एक फोटो आणलेला आहे, जेणेकरून तुम्ही रेकॉर्ड जो मागच्या वर्षीचा मी आणलेला आहे की अशाच पद्धतीने कसा चेक करायचा आहे. तर या ठिकाणी पहा, सगळ्यात पहिले मी ही लिंक देऊन टाकली. SSC result आहे हा 2022चा आहे, पण 24 या ठिकाणी लिहून येणार आहे. पहा इथं सगळ्यात पहिले तुम्हाला मी सांगून देतो आत्ताच, सगळ्यात पहिले तुमचा बरोबर रोल नंबर टाकायचा. रोल नंबर म्हणजे तुमचा तो सीट नंबर असतो. हॉल तिकीटवरती तुमचा C18, समजा एक्झाम्पल C18 38 75 66 असं काहीतरी जो असेल तो, ठीक आहे, तो त्या ठिकाणी टाईप करायचा या ठिकाणी. आणि त्यानंतर तुमचं मदर नेम टाकायचं. मदर नेम जे तुमच्या ॲडमिट कार्डवरती किंवा हॉल तिकीटवरती आहे तेच टाकायचं आहे या ठिकाणी. आणि तुम्हाला त्यानंतर काय करायचं या ठिकाणी व्ह्यू रिझल्ट म्हणून ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला सिम्पलचं क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्यासमोर तुमचा रिझल्ट दिसणार आहे. म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे की अशा पद्धतीने तुमचा रिझल्ट तुम्हाला पाहता येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच जा सबस्क्राईब करा अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.